पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा यांच्या पवित्र भूमीमध्ये पूर्णगंगेच्या तीरावर म्हणजे रुद्रगंगा, कर्पूरगंगा यांच्या सं मिलनातून निर्माण झालेली पूर्णगंगा नीरा नदीला मिळते मिळते. त्या नीरा नदीच्या संगमावर श्री क्षेत्र वीर येथे श्री वीरेश्वराचं पुरातन मंदिर आहे. हे मंदिर राम प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी यातील शिवलिंग स्थापलं आहे अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. पवित्र असं हे वीरेश्वराचं मंदिर नीरा नदीच्या संगमावर म्हणजे पूर्णगंगेच्या तीरावर आहे. या शेजारूनच पूर्णगंगा या ठिकाणी वाहत असते आणि पवित्र अशा या म्हस्कोबांच्या भूमीत हे पूर्णगंगेच्या तीरावर हे वीरेश्वर मंदिर आहे. अत्यंत पवित्र असा हा परिसर ग्रामस्थांनी याचा विकास केलेला आहे. एक पर्यटन स्थळ म्हणून निश्चितपणे याच्याकडे पाहता येईल. ज्या ज्यावेळेस तुम्ही वीरच्या म्हस्कोबाच्या दर्शनासाठी या त्यावेळेस निश्चितच या ठिकाणी या श्रीराम प्रभूंनी स्थापलेल्या वीरेश्वराचं दर्शन घेण्यास विसरू नका. सुंदर असं शिवलिंग या मंदिरामध्ये आहे. त्याची नित्यनेमाने ह दररोज पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी गर्दी.